नमस्कार मंडळी, आज आपण या घरच्या घरी एकदम नैसर्गिक आणि केमिकल फ्री युक्त साबण बनवणार आहोत. मुलतानी माती, कोरफड आणि मसुरीच्या डाळीचं मी ते साबण बनवलेलं आहे. याच्या वापराने काय होतं, स्किन क्लीन आणि ग्लोईंग होते. तसेच फ्र त्वचा फ्रेश ठेवण्यासाठी हा साबण उपयोगी आहे. ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांनी पहिले पॅच यूज करा आणि नंतरच आपल्या स्किनवरती त चेहऱ्यावरती यूज करा. पण हा आहे ना पूर्णपणे नैसर्गिक साबण आहे, त्यामुळे याच्या याने काही साईड इफेक्ट होऊ शकत नाही. याच्यामध्ये कोरफड आणि मु मुलतानी माती आणि ना मसुरीच्या डाळीचा बनवलेला आहे. आता बघा, कोरफड, मुलतानी माती किंवा मसुरीची डाळ आपण दररोज तर यूज नाही करत. हा साबण वापर बनवून आपण जर शरीराला वापरला ना, बॉडीला, तर याने नक्कीच याचा फायदा होऊ शकतो आणि खरंच खूप हेल्पफुल आहे हा साबण. तर चला तर बनवूया, बनवायचा कसा तो आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. मी इथे ना सोप बेस आणि मोल्ड सोपचे मिशो मिशोवरनं ऑर्डर केले होते. तुम्हाला याची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा, याची लिंक मी तुम्हाला देईल. आता इथे जेवढं मी सोप बेस चिरून घेतलेलं आहे ना तेवढं आहे ना दोन सोपसाठी सोप बेस पुरेसा आहे. याच्यामध्ये दोन सोप बनवू शकतात. आता मी पाच मिनटं अगोदर कढईमध्ये पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये ना वाटीमध्ये हा सगळा सोप बेस चिरून घेतला आणि तो आहे ना त्या वाटीमध्ये वितळत ठेवला. तर मुलतानी माती आणि चंदन पावडर हे मिश्रण तेलकट त्वचेसाठी एकदम परफेक्ट आहे. पिंपल्स आणि चेहऱ्यावरचे डाग तसेच सनटॅन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. हे त्वचेमधले अतिरिक्त तेल शोषून घेते, छिद्र स्वच्छ करते आणि त्वचा मऊ करते. याच्या नियमित वापराने त्वचा थंड आणि टवटवीत होते. आता उन्हाळा लागला त्यामुळे त्वचा फ्रेश ठेवण्यासाठी ना हा साबण नक्कीच हेल्पफुल आहे. इथे मग कढईमध्ये पाच मिनटं अगोदर आहे ना पाणी तापाय गरम करायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आहे ना जे सोप बेस आहे त्याची वाटी ठेवून द्यायची आपल्याला, छान वितळते तो छान वितळायला ठेवायची ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण आहे ना इकडे बाकीची तयारी करूया. इथे मी वाटीमध्ये ना रिच फीलचे दोन चमचे आहेत ना मुलतानी माती घेतलेली आणि दोन चमचे चंदन पावडर घेतले. तसे त्याच्यामध्ये ना विटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल मि मिक्स केल्या आणि साधंच पाणी मी यूज केलं. तुमच्याकडे गुलाब पाणी असेल तर तुम्ही नक्कीच तो यूज करू शकता. गुलाब पाणी ऑप्शनल आहे. आता याची छान पेस्ट करून घ्यायची आणि ना जे आपण कढईमध्ये मिश्रण ठेवलं होतं त्या मिश्रणामध्ये छान ते वितळलं असेल तर त्याच्यामध्ये ना ते मिश्रण आपण टाकून छान एकजीव करून घ्यायचं. आता हे मिश्रण जर आपण करताना थोडं दुर्लक्ष झाल्यानंतर याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे ना हे मिश्रण छान हलवून हलवून घ्यायचं. आता जे आपण मुलतानी माती याचं मिश्रण बनवलं आहे तो त्याच्यामध्ये टाकायचं आणि छान आहे ना एकजीव करून घ्यायचं आणि ते ना आपण मोल्ड्समध्ये टाकून द्यायचं. आता याच्यामध्ये ना ॲक्युरेट दोन सोप बनवू शकतात आणि दहा पंधरा मिनटात सेट बनवू शकतात. आता आपण बनवूया दुसरा सोप. आता जेवढा मी सोप बेस पहिल्याच पहिल्या साबणासाठी घेतला होता तेवढा सोप बेस आहे ना मी सेकंड सोपसाठी बनवून घेतलेला आहे. आता आपण बनवणार आहोत मसुरीच्या डाळीचा सोप. इथे मी दोन पे दोन चमचे आहेत ना मसुरीची डाळ बनवली. आता मसुरीची डाळ तर शरीरासाठी किती हेल्पफुल आहे ते तुम्ही बघू शकता. मसुरीची डाळ, बेसन पीठ आणि कॉफी हे इन्ग्रेडियंट्स मी आहे ना हे या साबणासाठी यूज केलेले आहे. त्वचेला उजळ आणि डागविरहित व तसेच टाईट बनवण्याचे काम करतात. मसूर डाळीमुळे काय होते, त्वचा खोलवर स्वच्छ होते. बेसन पीठ काय करतं, अतिरिक्त तेल काढते आणि कॉफी काय करते, सन टॅनिंग कमी करून नैसर्गिक चमक देते. हे सर्व आहेत ना इन्ग्रेडियंट्स त्वचेवरती सुरकुत्या कमी करून चेहरा तरुण बनवायला आणि ताजेतवाने बनवायला यूज करते. आता इथे मी दोन चमचे मसूर डाळ, दोन चमचे बेसन पीठ आणि आहे ना एक पुडी कॉफीची ब्रू घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आहे आणि याच्यामध्ये ना व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मी घेतलेली आहे. हे सगळं मिश्रण आहे एकजीव एकजीव करून घ्यायचं. आणि गुलाब पाणी तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ना इथे साधंच पाणी यूज केलेलं आहे. गुलाब पाणी ऑप्शनल आहे. आता हे सगळे ना मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता मसुरीच्या डाळीने आपण दररोज जरी आंघोळ केली ना तरी त्वचा आहे ना आपली एकदम ताजीतवानी आणि टवटवीत होते. आणि इथे ना मी एक चमचा आहे ना खोबरेल तेल ही यूज केलेलं आहे. तेल तर किती युजफुल आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. लहान बाळापासून मालिश केली जाते ते खोबरेल तेलानेच केली जाते आणि खोबरेल तेल आपल्या शरीराला ना एक वेगळीच चमक देतं. त्यामुळे हे ना खोबरेल तेल ही एक चमचा मी या ना मिश्रणामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपण आंघोळ करताना आपल्या चेहऱ्याला छान मऊपणा येईल आणि त्वचा छान ग्लोईंग होईल. आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये पीठ असल्यामुळे गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे ना गुठळ्या राहून द्यायच्या नाही. छान आहे ना हे ना मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि मगच आपल्याला ना सोप बेसमध्ये टाकायचं. आता हे मिश्रण हे छान एकजीव झालेलं आहे ना. आता आपल्याला ना ते जो सोप बेस वितळला आहे त्याच्यामध्ये आपल्याला
तर सोप बेस इकडे छान पण छान वितळ आहे. आता हे सगळं मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. सोप बेसचं मिश्रण थंड होऊन द्यायचं नाही बरं का, नाहीतर घुटळे होऊ शकतात. आता हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आणि ना तेही आपल्याला त्या मोल्ड्समध्ये टाकायचं. आता ह्याच्यामध्ये पण बरोबर दोन सोप होतात. आता बघा मी हा दुसरा सोप बनवेपर्यंत आहे ना मुलतानी मातीचा सोप रेडी झालेलं होता. एकदम दहा पंधरा मिनिटातच आहे ना सोप तयार होतात. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे बरं का. इकडे बघू शकता तुम्ही माझा पहिला सोप छान झालेला आहे सेट. आता आपण बनवूया तिसरा सोप. आता मी जेवढं पहिल्या आणि दुसऱ्या सोपसाठी घेतलं होतं सोप पीस तेवढाच तिसऱ्या सोपीसाठी घेतलेला आहे. आता इकडे मी आहे ना दोन चमचे कोरफडीचा जेल घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतलेली आहे आणि हे ना गुलाबाच्या माझ्याकडे पाकळ्या होत्या त्याच्याच गुलाबाच्या मिक्सरमध्ये टाकून आहे ना याच्या पाकळ्यांचं छान पेस्ट करून घेतलेली आहे.
आता कोरफड, हळद पावडर आणि गुलाब पाकळी हे मिश्रण हे त्वचे त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर आहे. या साबणाच्या वापराने चेहऱ्यावरती नैसर्गिक ग्लो तसेच त्वचा डिहायड्रेट हो हायड्रेट होण्या होण्यासाठी आणि डाग डाग तसेच पिंपल कमी हो कमी होतात या साबणाच्या युजेसने व त्वचेचा रंग उजळण्यास मदत होते आणि त्वचा मऊ आणि मुलायम होते, कारण यात नैसर्गिक सगळे घटक आहेत. आता हे सगळं मिश्रण आहे ना छान एकजीव करून घ्यायचं. आता कोरफड तर माहितीच आहे तुम्हाला की किती युजफुल आहे आपल्या शरीराच्या आतून खाण्यासाठी आणि बाहेरून लावण्यासाठी खूप आहे. माझ्याकडे इथे ना फ्रेश फ्रेश कोरफड नव्हती म्हणून ना मी तर ॲलोवेरा जेलच यूज केलेलं. तुमच्याकडे फ्रेश कोरफड असेल तुम्ही नक्कीच ती यूज करा. आता हे पण आहे ना छान एकजीव करून घ्यायचं. आता इकडे छान सोप बेस वितळलेलं होतं, त्याच्यामध्ये ना आपल्याला हे सगळं मिश्रण टाकून द्यायचं. बघा सोप बेस आहे ना हे होऊन द्यायचं नाही, गार होऊन द्यायचं नाही. सोप बेस गार झाल्यानंतर त्याच्यावरती एक तारी येते अशी, त्यामुळे ना गार होऊन द्यायचं ना. आता हे सगळं मिश्रण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आणि एक दोन ते तीन मिनटं ना उकळी घ्यायची. छान बघा याचा कलर चेंज झालेला आहे. आणि खरंच हा साबण आहे ना तुम्ही लहान मुलांना यूज करू शकता, कारण सगळे नैसर्गिक घटक आहेत. आता मसुरीच्या डाळीचा आहे ना साबण तुम्ही नक्कीच लहान मुलांना यूज करू शकता, कारण त्याच्यामध्ये ना नैसर्गिक घटक आहे आणि कोणतंही म्हणजे नाही का कोणत्याही प्रकारचं याने शरीराला नुकसान होणार नाही. आता हे मिश्रण छान उकळी फुटली की आपल्याला तेही ना ते सो मोल्डमध्ये टाकून द्यायचं आणि ना लगेच सोप तयार होतं दहा पंधरा मिनिटातच. जर व्हिडिओ तुम्हाला हा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि अशाच.
चला भेटूया नवीन आणि उपयोगी अशा व्हिडिओमध्ये. बाय.